नमस्कार, आज आपण काही किचनमधल्या महत्त्वाच्या व बेसिक किचन टिप्स पाहणार आहोत, ज्या प्रत्येक गृहिणीला खूप उपयुक्त आहेत, तसेच अगदी कामाच्या देखील आहेत. तर पावसाळ्यात मिठाला पाणी सुटण्यापासून वाचवायचे असेल तर थोडे तांदूळ मिठामध्ये घालावेत. मीठ हे मोकळे राहते व जे मिठाला पावसाळ्यामध्ये पाणी सुटते ते सुटत नाही. 2 नंबरची किचन टिप आहे, पुदिन्याची पाने वाळवून पावडर करून ठेवावी. पुदिना पराठा किंवा इतर पदार्थ बनवताना मग पटकन वापरता येते. टीप नंबर 3, काजू, बदाम, अक्रोड भाजून थंड करून हवाबंद बरणीत ठेवावेत. खवट होणार नाहीत आणि जास्त प्रमाणात असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवावेत. यामुळे हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते खूप दिवस टिकतात. 4 नंबरची किचन टिप आहे, मिरचीचा ठेचा हिरवा राहण्यासाठी वाटताना त्यात लिंबाचा रस घालून वाटावा, म्हणजे ठेचा हा छान हिरवागार राहतो आणि चवीला देखील खूप चविष्ट छान लागतो. कोणत्याही पालेभाजीचा गरगटा करताना म्हणजेच पातळ भाजी करताना फोडणीत 1 चमचा बेसन भाजून टाकावे. यामुळे काय होते की भाजीची चव चांगली लागते आणि भाजीसुद्धा दाटसर होते. बेसन पीठ हे तसंच टाकायचं नाही आहे, थोडंसं भाजून टाकायचं म्हणजे भाजीला छान चव येते. 6 नंबरची किचन टिप आहे, कटलेट करताना त्यात ब्रेडचा चुरा मिश्रणात घालावा व वरूनही घोळवावा, मग डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करावे. कटलेट कुरकुरीत लागतात. 7 नंबरची टीप आहे, लसूण जास्त प्रमाणात सोलायचं असेल तर पाकळ्या तव्यावर परताव्या, साली पटकन निघतात. यामुळे आपण खूप लसण एकदम सोलून ठेवू शकतो आणि तो पटकन सोलून होतो. 8 नंबरची किचन टिप आहे, मटार स्वस्त असतील तेव्हा दाणे त्याच्यातील काढून ठेवावेत आणि ते दाणे भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवावेत. एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये ते दाणे उकळत ठेवावेत. त्यामध्ये 1 चमचा साखर टाकावी. पाण्याला उकळी आली की गॅस बंद करून त्यात मटार दाणे टाकावे आणि 5 मिनिटे तसेच ठेवावे. नंतर छान निथळून घेऊन पंख्याखाली वाळवावेत व पिशवीत भरून सील करावे. झिपलॉक बॅग असेल तर त्याच्यामध्येही तुम्ही ठेवू शकता. हे डीप फ्रीजरमध्ये ठेवायचे आहे. मग आपल्याला हे कधीही वापरतात येतात. सीझन जरी नसेल तरी आपण हे मटार वापरू शकतो.
टीप नंबर 9, किचन ओटा काळा कुळकुळीत हवा असेल तर लहान कपड्यावर गोड तेलाचे काही थेंब टाकून छान ओटा पुसून घ्यावा. याच्यामुळे ओटा छान चकचकीत दिसतो. टीप नंबर 10, दही चांगले लागण्यासाठी कोमट दुधात दही घातल्यानंतर हिरव्या मिरचीचे 3 ते 4 देठ काढून टाकावेत. दही हे घट्ट लागते. मिरचीच्या देठामध्ये एन्झाईम्स असतात जे दही घट्ट लागण्यासाठी उपयुक्त असतात. या अशा काही आपल्या टिप्स असतात. आपण या टिप छान घरगुती किचनमध्ये यूज करू शकतो. 11 नंबरची टीप आहे, डाळ मखनी म्हणजेच काही अख्खे उडीद डाळ बनवताना डाळ कमीत कमी 7 ते 8 वेळा धुवून मग भिजत ठेवावी आणि भिजल्यावर परत धुवू नये, कारण डाळीमध्ये डाळीच्या छिलक्यांना या महत्त्व असते. टीप नंबर 12, बिर्याणी, डाळ बुखारा अशा काही विशिष्ट रेसिपी आहेत ज्याला एक स्मोकी फ्लेवर असतो. त्यासाठी एका वाटीमध्ये जळता कोळसा घेऊन 2 ते 3 लवंगा टाकून 1 चमचा तूप कोळशावर टाकावे. ज्यात बिर्याणी आहे त्यात हे ठेवून द्यायचं आहे. 3 ते 4 मिनटे हे घट्ट झाकण ठेवून हे कोळसा त्याच्यामध्ये ठेवायचा. हा कोळसा एखाद्या वाटीमध्ये तुम्ही ठेवू शकता, म्हणजेच मस्त स्मोकी फ्लेवर येतो. वांग्याच्या भरताला पण असा फ्लेवर तुम्ही देऊ शकता. एकदा ट्राय करून पहा, खूप छान स्मोकी फ्लेवर येतो. टीप नंबर 13, हिरव्या भाज्या शिजवताना कधीही झाकून शिजवू नयेत, त्यातील पोषक तत्वे कमी होतात. टीप नंबर 14, जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर लसूण सोलताना 1 मिनटं ओव्हनमध्ये गरम करून एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून जोरात हा लसूण हलवून घ्यायचा. याच्यामुळे काय होतं की अर्धी साल ही डब्यामध्येच सहज निघून जाते आणि मग राहिलेली साल आपण सहज काढू शकतो आणि ती पटकन पण निघते. याच्यामुळे आपण खूप लसण एकाच वेळी सोलून ठेवू शकतो. टीप नंबर 15, जर घरात जुने एक्सपायर झालेले टोमॅटो केचप असेल तर त्यात लिंबाचा रस टाकून तांब्या आणि पितळेच्या भांड्यांना लावून ठेवाल तर एकदम ही भांडी छान स्वच्छ होऊन जातात.
टीप नंबर 16, सफरचंद कापले की बराच वेळेला हे पटकन काळे पडते, तर त्यासाठी काय करावे, तर थोडासा लिंबाचा रस किंवा विनेगर लावून या सफरचंदाला ठेवले तर ते सफरचंद चांगले राहते आणि याच्यामध्ये आपण सॅलडमध्येही याचा वापर करू शकतो. टीप नंबर 17, जैन जेवण बनवताना कांदा लसूण तर वापरता येत नाही, मग काय करावे, तर त्यासाठी जेवण चविष्ट बनवायचे असेल तर ओवा आणि हिंगाचा याला छान तडका द्यावा, याच्यामुळे छान जेवण चविष्ट बनते. टीप नंबर 18, तळल्यानंतर जर तेल काळं झालं असेल तर बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न पडतो की या तेलाचा आपण कसा उपयोग करू शकतो, तर त्यात शिजलेली भाताची दाणे तेलात घालावी, याच्यामुळे सर्व जे बारीक जी तेलामध्ये काळी कण असतात ती भाताला चिकटून येतात आणि मग तेल पुन्हा स्वच्छ होते. टीप नंबर 19, भटुरेचं पीठ मळताना मैद्यात थोडा उकडलेला बटाटा घालून मळावे, भटुरे मस्त फुगतात आणि सॉफ्ट देखील राहतात व चवीलाही खूप मस्त लागतात. टीप नंबर 20, कडधान्य जर भिजवायची विसरलात, बऱ्याच वेळेला रात्री आपण कडधान्य भिजवायला विसरतो, तर अशा वेळी आयत्या वेळेला शिजवताना थोडा त्याच्यामध्ये सोडा घालावा, याच्यामुळे ही पटकन शिजली जातात. टीप नंबर 21, उशी घेऊन झोपल्याने पाठीचा कणा हा बेंड होऊ शकतो आणि पाठदुखीचा देखील त्रास होतो, त्याच्यामुळे शक्य तेवढे हे सरळ झोपण्याचा प्रयत्न करावा. टीप नंबर 22, पोटावर झोपल्याने घोरण्याची समस्या कमी होते. टीप नंबर 23, चांगली झोप येत नसेल तर झोपण्यापूर्वी दूध प्यावे, यामुळे चांगली झोप लागते. टीप नंबर 24, लाल मिरची खाल्ल्याने हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यताही कमी होते. तर या आपल्या काही महत्त्वाच्या बेसिक किचन टिप्स होत्या. या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील किंवा उपयुक्त वाटत असतील तर आपल्या या Varshas House Corner या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच येईल. धन्यवाद.